हा, बोला सर, काय सांगाल?
मी महेंद्र पिंपळगावकर, एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी गेल्या वर्षीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो 14 तळ्यावर सत्याग्रह केला, पाण्यासाठी जो सत्याग्रह केला, मानवतेच्या समानतेसाठी सत्याग्रह केला, त्या सत्याग्रहाची नोंद या देशात, या जगात अजरामर व्हावी म्हणून आम्ही हा लढा चालू ठेवलेला आहे. आणि आमची मागणी अशी आहे की 20 मार्च हा दिवस राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित व्हावा. गेल्या वर्षीपासून मी अनेक सतत निवेदन देत आहे, पण हे सरकार काय याकडे लक्ष देत नाही. त्या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज धरणे आंदोलनाचा आम्हाला हत्यार उपसावा लागलेला आहे आणि आज आम्ही शासनाला जागृत करून आमची मागणी मान्य करून घेण्याच्या प्रयत्नात आहोत. जर हे शासन जागी झालं नाही, यापेक्षाही आम्ही तीव्र आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करून ही मागणी सातत्याने लावून धरून या शासनाला जागी केल्याशिवाय राहणार नाही आणि हा दिन राष्ट्रीय जलदिन घोषित म्हणून करून घेणारच. यासाठी आम्ही हे आज जिल्हाधिकाऱ्यालयामार्फत शासनाला निवेदन दिले आहे. त्या निवेदनामधून त्यांनी काय भूमिका घेतील याकडे आमचं लक्ष लागून आहे.